शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहर युवा सेनेच्या वतीने श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील शंभरहून अधिक वंचितांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या ऐंशी टक्के समाजकारणाच्या शिकवणीप्रमाणे समाजसेवेचा अखंड ज्ञानयज्ञ सुरू ठेवणे हीच त्यांना खरी आदरांजली, असे शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांनी सांगितले. थंडीच्या दिवसात उघड्यावर झोपणाऱ्या वंचितांना मदतीचा हात देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. ब्लँकेट मिळाल्यानंतर वंचितांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. कार्यक्रमात युवा सेनेचे जिल्हा समन्वयक सुमित साळुंखे, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे तसेच विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विठ्ठल वानकर यांनी सांगितले की युवा सेनेतर्फे वर्षभर सामाजिक उपक्रम सुरू असून शिवसेना हे समाज विकासाचे संस्कार केंद्र असल्याने सेवाभाव अखंडपणे पुढे नेला जाणार आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त शहर युवा सेनेच्या वतीने आज आपल्या सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिरालगत असलेल्या अनेक निराधारांना आणि गरजूंना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. निश्चितच सांगायला आम्हाला आनंद वाटतो, बाळासाहेबांनी कडवट शिवसैनिकांना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची जी शिकवण आम्हाला दिलेली होती आणि या शिकवणीला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी शहर युवा सेनेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अनेक गरजूंना आणि निराधारांना आज थंडीचे दिवस चालू आहेत आणि हा उपेक्षित घटकाला त्यांना योग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज बाळासाहेबांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवावा या हेतूने आम्ही या ठिकाणी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. यापुढे देखील काळात शिवसेना या वंचित घटकासाठी, निराधारासाठी आणि जनसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या अडीअडचणीला नेहमी धावून येईल याची ग्वाही आम्ही निमित्ताने आम्ही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.